कराडचा पाणी प्रश्न पेटला. पाण्याच्या टँकरसमोर नागरिकांचे लोटांगण. पालिकेचा दुजाभाव, व्यावसायिकांना पाणी मात्र नागरिकांच्या घशाला कोरड. सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील नाना आक्रमक. कराडमध्ये गेले 5 दिवस कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली असून शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जॅकवेलच्या तांत्रिक बिघाडामुळे शहरात पाणीबाणी निर्माण झाली आहे. अनेक लोकप्रतिनिधींसह सामाजिक कार्यकर्ते स्वखर्चाने पाण्याचे टँकर पुरवत असताना पालिकेचा दुजाभाव चव्हाट्यावर आला आहे. नागरिकांच्या घशाला कोरड असताना पालिका मात्र व्यावसायिकांना टँकरद्वारे पाणी पुरवत आहे. शुक्रवारी सकाळी दत्त चौकातील व्यावसायिकाला पाणी पुरवठा करणाऱ्या टँकरसमोर एका नागरिकाने चक्क पाण्यासाठी लोटांगण घातले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील नाना यांनी आक्रमक भूमिका घेत संबंधितास पाणी देण्यास सांगितले.
हा ड्रायव्हर आहे कराड नगर परिषदेचा. त्यांना आता गजानन हॉटेलच्या इथं बिन सांगता पाणी दिलंय आणि जनतेला पाणी देत नाही कराडच्या. हे शिव खंदारे आणि कोण विनोद काटरे, विनोद काटरेला सीओ खंदारे सांगितले साहेबांनी म्हणतोय हा. तुमचं नाव काय साहेब?
माझं नाव विठ्ठल नांदे.
विठ्ठल नांदे. तर हे चुकीचं चाललंय कराड शहरात. व्हीआयपी माणसांना व्हीआयपी ट्रीटमेंट आणि गरीब माणसांना पाणी देत नाहीत. ही जनते न्यूज चॅनल थांबवा, नाहीतर याचा आम्ही तीव्र निषेध करा. कराड जनता तिथं सक्षम आहे.